खाली नका पाडा मामा.
मला भेटायचं, भेटलो आपण.
आम्ही खाली पडले ना तर संपला विषय आमचा.
बघा तुम्ही, आम्ही काहीच प्रचार करणार नाही.
आणि आम्ही कोणाबरोबर फिरणार बी नाही, आम्ही घरी बसून राहू.
कस काय फिरतील मामा कार्यकर्ता सोडून?
बस स्पष्ट तुम्हाला आता सांगून देतो.
मला एक सांगा, तुम्ही जेव्हा आमदारला उभे होते सात वर्षापासून प्रभाग एकची कोणती कार्यकर्ता येते मला असं सांगा, मी माघार घेऊन घेईन. मला सांगून द्या, मी आज बी सांगून देईन, मी सांगेन की मी माघार घेते. आणि तुम्ही आधी बी मला सांगितलं असतं की तुम्हाला तिकीट भेटणार नाही.
लोकसभेला बी या लोकांनी काय केलं, तुमच्या टायमाला काय केलं हे सांगा ना मामा.
प्रत्येक वेळेस गिरीश भाऊ दुसरे लोक आणतील आणि त्यांना तुम्ही प्राधान्य द्या.
हा,
तुम्ही आमदार आहेत ना, तुम्ही आमदार आहे, बीजेपीचे आमदार कोण आहे आता? तुम्ही आहेत, तुम्ही बोलायला पाहिजे.
तुम्ही बोलायला पाहिजे मामा.
तुम्ही जर सगळ्यांचं ऐकून घेशाल तर तुम्हाला पुढच्या पंचवार्षिकला त्रास होईल मामा, हे मी लिहून देते तुम्हाला, मी सांगते, मी
आणि याची काय गॅरंटी की आपल्याशी परत गद्दारी करणार नाही म्हणून?
करणार नाही. मग तुम्हाला हे बी मी कळवलं होतं लोकांना, चार नगरसेवक पळाले, माझ्या प्रभागाचा नाश केला बीजेपीने.
याचं उत्तर देऊन द्या आम्हाला, मग आम्ही सगळं तुम्ही जे म्हणाल ते करू आम्ही.
सगळ्यात पळ कुठे निघाले मामा सगळे.
मग मी तेव्हा मी काम केलं,
आणि आता आपण राजकारणच करताय ते आपल्या प्रभाग एक मध्ये
लोक मला धरतात, तेव्हा मी प्रचार केला त्या लोकांचा, तुमचे भाऊ पळून गेले, तुमच्या बहिणी पळून गेल्या, आमचं काम कोण करी, मला धरत होते लोक, म्हणून मी तुमच्या प-, म्हणून मी प्रवेश केला. नाही तर राजनीती मला नाही पाहिजे, माझ्या प्रभागासाठी मी उभी राहणार आहे. मला जर तुम्ही पहिले सांगून दिला असतं मी फॉर्म भरला नसता, मी माझे माझे घरचं खाल्लं असतं, मला काही हे नाही, पण प्रभागासाठी मला पाहिजे.
नाही. आणि मंडळ एक मधून आपलं भाजपचा एक पण उमेदवार नाही ना. मेन
एक पण
तर मग हे
गोष्ट तर हे एक तर द्यायलाच पाहिजे,
उमेदवार तुम्ही दोन मध्ये देता, मग एक मध्ये का देत नाही?
एक
एक द्यायलाच पाहिजे.
नाही तर मी
कार्यकर्ता तरी पाहिजे मामा.
हा, एक तर कार्यकर्ता द्या मामा, तुमचे समर्थक म्हणून तुम्ही बाकीच्यांना डाळवताय का?
निव-,
हे स्पष्ट हे बोलतो मी.
ज्या टायमाला हे लोक तुमच्या प्रचाराला आले का, मी ऑपरेशन केलेली बाई, माझं एवढं गर्भपिशवीचं ऑपरेशन पंधरा दिवसात मी तुमच्या मागे फिरली.
निवड म्हणजे तुमचं खच्चीकरण करून राहिले सगळे.
हे पण राजू भाऊला पण माहिती, मला परत ऍडमिट करावं लागलं होतं दवाखान्यात, तरी मी नाही आमच्या मामाला निवडून आणायचंय. मग तुम्ही बोला ना मामा, तुम्ही आमदार, तुम्ही स्थायिकी यातले, बाकीच्यांचा संबंध येत नाही, त्यांच्या तिकीट द्यायचा, आमदारच तिकीट देईन असा निर्णय पाहिजे.
तुम्हीच बोलू शकता आणि तुम्हीच करू शकता.
मी नरेंद्र मोदीपर्यंत पोहोचीन की असं कसं काय करता असं, हे लक्षात ठेवा मामा. जसं ब-, सगळे आमदार बोलतात तुम्ही बोलायचं ना, कोणी बी येईन प्रवेश करीन त्यांना तिकीट, असं थोडी चालतं. मग पाच वर्ष आधी यायचं होतं त्यांनी आणि प्र-, हे करायचं होतं बीजेपीचा प्रचार. एकटीने कमळ आणलाय पक्ष प-, प-, प्रभाग एकला, कमळ कुठे विसरले होते लोक, एकटीने आणलाय, मी एकटी आहे सांगा तुम्ही, नंतर मी याल बाया जोडल्या एवढे प्रभागात कोण येत होतं, मला त्याचं उत्तर द्या. तुम्ही हे मांडा ना की प्रभाग एक मध्ये हे पळाल्यावर संगीता पाटीलने कमळ आणलं तिथे प्रभाग एकला आणि तिला तिकीट नाही तर विषय काय आहे मामा? मग माझा राग नका येऊ देऊ तुम्हाला, माझा तुमच्याबद्दल काहीच राग नाहीये. मग तुमच्यावर दबाव येतो तर तुम्ही बोला ना, जसं मी तुम्हाला बोलते तर
अरे आम्ही लोकांना फेस नाही करू शकत गल्लीतल्या. लोक हसतील, अरे काय केलं तुम्ही.
अपमान होतो मामा. जर मला यांनी सांगितलं जसं की हे लोक येणार आहे तेव्हाच यांनी डिक्लेअर करायचं होतं की बाकीच्यांनी माघार घेऊन घ्या, मी फॉर्म टाकला नसता. मी तुम्हाला काय सांगितलं, तुम्ही म्हणे टाकून ठेवा, मी काय बोलले टाकणार नाही, मी इज्जतदार बाई आहे, कारण आपल्याला पळापूर पडत नाही, मी कोणत्याच पक्षात जाणार नाही, आम्ही प्रचार कोणाचाच करणार नाही, त्यांचा प्रचार करायचा, आम्ही कामं करायचे.
तुम्हाला विचारूनच फॉर्म टाकला मामा, असं नाही ना की आम्ही हे करत होतो. तुम्हाला चार वेळा विचारलं आम्ही की काय करायचं बा मामा, सांगा
मग आम्ही कुठे जायचं?
पगार मी माझ्या नवऱ्याचा खाईन, दुसऱ्याला भाकरी खाऊ घालीन का? माझ्या नवऱ्यालाच खाऊ घालीन ना. तसं पक्षाचं काम करते तर पक्षाने मला द्याल का दुसऱ्याचा झेंडा धरायला लाल का पक्षाने मला? हे मला उत्तर पाहिजे. मी आतापर्यंत बोलत नाही, कोणी माझं नाव सांगितलं असेल किती बाई अशी तसं आहे, पण मी एक वचनी बाई, मी काम करणारी बाई, मी सगळ्यांची हसते आणि जास्त बोलते, म्हणूनच माझा प्रचार आहे. जेव्हा यांना प्रवेश झाला तर मला शंभर तर दीडशे लोक घरी भेटायला आले, ताई तुमचं काय? मी काय सांगलं, माझा मामा, त्याच्यावर विश्वास. हे खोटं नाही मामा, हे कोणीच नव्हतं ताई आठ वर्षापूर्वी. आणि पहिले बी निवडणुकला तुम्ही विचारा कोणी मदत केलेली आहे. मी फॉर्म भरले, फक्त मामांच्या कानावर टाकायसाठी आली की मी प्रभागमधून फॉर्म भरलेला आहे. कार्यकर्त्यांना न्याय द्यावा एवढ्यासाठीच मी बोलणं करायला आली होती की प्रभाग एकमधून चा जेव्हा दोन हजार अठरामध्ये सगळे नगरसेवक आले, त्यानंतर त्यांनी अडीच वर्षातच बंडखोरी केली आणि आता बंडखोरी होऊनही पक्षातून दोन उमेदवार तरी आमच्या पक्षाचे दिले पाहिजे, बाकी तुम्ही कोणालाही द्या.
काय काय नाही आपण
घेराव केला याच्यासाठी घेराव नाही केला, मी फक्त
घेराव नाही, घेराव नाही,
विनंती केली यांना.
फॉर्म भरून आली.
आम्ही वैयक्तिक विनंती करायला आलो
विनंती करायला आले.
विनंती काहीच झालेलं नाही, काहीच
काय झालेलं आहे नेमकं, काय वाटतं आपल्याला?
तिकीट मिळावं बा कार्यकर्त्यांना हा विषय.
झालेलं नाहीये. मी कुठून फॉर्म टाकला, कोणत्या याच्यातून टाकला ते सांगायला मामांना आली होती.
काय सांगितलं, काय सांगितलं?
ताई, तुम्हाला रडू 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 कोसळलेलं आहे पूर्ण परिवार तुमचा या ठिकाणी रडत होता.
नाही
तुम्ही कैफियत जी आहे ती आमदारांसमोर मांडलेली आहे.
अ, स- आमचा पूर्ण परिवार म्हणण्यापेक्षा सगळे जे कॅन्डिडेट आहेत ते आलेले होते आणि त्यांनी सगळ्यांनी म्हणजे मामांना विनंती केलेली आहे की
विनंती केली सगळ्यांना काय
की तुम्ही कार्यक्रम आणि आमचे आमदार जे सांगतील तेच आम्ही करणार आहे.
कार्यकर्त्यांचा विचार करण्यात यावा, बस. याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
आमदारांनी सांगितलं की तुम्ही लढा तर आम्ही लढणार आहे.
तुम्ही भावूक झाले होते तुम्ही.
परंतु तुम्ही असं देखील बोलले की मामा तुमचं पुढच्या वेळेस खच्चीकरण होणार आहे.
भाऊक तर होणार आहे ना, भाऊक होणार आहे, भाऊक होणार आहे की
तुम्ही असं
तुम्ही असं
काय हे पहा
एक मिनिट, तुम्ही असं देखील बोलले की मामा तुमचं खच्चीकरण होतोय.
तुम्ही असं मामा तुमचं खच्चीकरण होणार आहे पुढच्या वेळेस.
नेमकं मामा जे आमदार आहे त्यांचं खच्चीकरण कोण करतंय,
आम्हाला असं वाटतंय की बुवा जसं पक्षाच्या काही वाटाघाटी झाल्या
तर क्या मामांवर दबाव आणताय
कोण कोण
आहेत
एक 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 एक.
करतंय दबाव?
आता ते आम्ही नाव माहीत नाही आम्हाला, बट आम्हाला काहीच माहीत नाही, पण असं वाटतंय मामा खूप असं टेन्शनमध्ये
ते नाही सांगू शकत.
मामा प्रेशरमध्ये आहे.
आलेले, मामांना प्रेशरमध्ये आले आणि मामांना पुरा कार्य सगळे कार्यकर्ता मामांना पाहिजेले, पण मामांना सांगू शकत नाही मामा कोणाला द्यायचं काय द्यायचं काहीच नाही आहे.
प्रेशरमध्ये आहे बुवा.
पण मामांना आम्ही सांगितलं की इथून इथून आम्ही फॉर्म भरणार आहे. मग मामांना आम्ही सांगितलं की मी भरला आहे, बघा कार्यकर्त्यांना काय होतं, तर अजून कोणाचंच काही नाही आहे, तर मामा सांगतील आता काय.
आपण एक.